नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग आणि चमचमीत मसाला भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. संध्याकाळी स्वयंपाक करायचा जेव्हा खूपच कंटाळा आला असेल तर पटकन 5 मिनिटांमध्ये तयार होणारा मसाला भात हा खूप छान ऑप्शन आहे. चला तर मग टेस्टी मसाला भात बनवायला सुरुवात करू. आपणाला सुरुवातीला कुकर छान गरम करून घ्यायचा आहे. मग त्यात 3 ते 4 चमच तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यात 1 चम्मच जिरे आणि 1 चम्मच मोहरी टाकायची आहे. मग यामध्ये आपण खडे मसाले टाकणार आहोत. 1 चक्रफूल, 1 चम्मच शहाजिरे, 1 मसाला विलायची, 2 हिरव्या विलायच्या, 5 ते 6 काळी मिरी, 5 ते 6 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे व 2 तमालपत्र. हे सर्व अख्खे मसाले एकत्रच टाकायचे व जास्त काळे होऊ न देता हे फ्राय करून घ्यायचे. मसाल्यांचा तेलात छान फ्लेवर उतरला की मग त्यात 1 चम्मच लसण आणि अद्रकाची पेस्ट टाकायची आणि यात लगेच एक मोठा उभा कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा इथे तुम्ही उभा किंवा मग रेग्युलरसारखा कसाही कट करून टाकू शकता. कांदा टाकल्याबरोबर लगेच 2 कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग खूप ब्राऊन होईल इतका याला फ्राय नाही करायचा, थोडासा मऊ होईल इतका फ्राय केल्यानंतर यामध्ये मध्यम आकारातला कट केलेला लाल भडक टोमॅटो टाकायचा आहे आणि त्यालाही फक्त अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायचा आहे. मग नंतर मध्यम आकारामधला बारीक कट केलेला एक बटाटा टाकायचा आणि त्यालाही किंचितसं फ्राय करायचं आहे. सर्व भाज्या एकजीव आणि छान फ्राय झाल्यानंतर त्यात पाव कप हिरवा मटार टाकायचा आणि याला पण 1 ते 2 मिनिट चांगलं फ्राय करायचं. तुमच्याकडे जर अशा वेळेला दुसऱ्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील तर त्या पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. मग आता यात बाकीचे पण मसाले टाकायचे. तर इथे 1 चमच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धने पावडर आणि शेवटी अर्धा चम्मच मीठ टाकायचं. मग हे सर्व मसाले भाज्यांमध्ये आणि तेलामध्ये चांगल्या रीतीने मिक्स होतील असं याला चांगलं फ्राय करायचं आहे. मग याला छान टेस्ट येण्यासाठी यामध्ये 1 चम्मच लिंबाचा रस टाकायचा आणि 1 बटर क्यूब टाकायचा आहे. म्हणजे कमीत कमी हे 2 ते 3 चम्मच इतकं आहे. जर तुमच्याकडे बटर अवेलेबल नसेल तर या ठिकाणी 2 ते 3 चम्मच तुपाचाही वापर करू शकता. मग हे चांगलं 1 मिनिट व्यवस्थित मिक्स आणि एकजीव केल्यानंतर यामध्ये 1 वाटी धुतलेले तांदूळ टाकायचे.
याला 2 ते 3 वेळेस पाण्यामधनं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मग त्यानंतरच कुकरमध्ये टाकायचं. आणि आता इथे आपण 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर त्याच हिशोबाने इथे 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. तुम्ही ज्या भांड्याने इथे तांदूळ घेतलेले आहे त्याच भांड्याने इथे पाण्याचंही प्रमाण घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटीला 2 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. हा बासमती तांदूळ असल्यामुळे 1 वाटी तांदूळासाठी 2 वाटी पाणी असं प्रमाण घ्यायचं. यात पाणी टाकल्यानंतर तांदूळ चांगले मिक्स करायचे. मग वरतून थोडीशी बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि परत एक वेळेस याला चांगलं मिक्स करायचं. इथे आपण अजून कुकरच्या शिट्ट्या घेतलेल्या नाहीत, तरी पण या मसाल्या भाताचा इतका सुंदर वास येत आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर बऱ्यापैकी गार झालेला आहे. तर आपला हा मसाला भात कसा झालेला आहे ते आपण एक वेळेस चेक करू. तर आता हे वरतूनच तुम्ही पाहू शकता किती मोकळा मोकळा आणि एकदम याचं झाकण उघडल्याबरोबर मसाल्यांचा इतका सुंदर वास येत आहे. पाहता क्षणीच खावासा वाटणारा 5 ते 7 मिनिटाच्या आत पटकन तयार होणारा मसाला भात कंटाळा आल्यानंतर हा खूप सुंदर असा ऑप्शन आहे. याला जास्त मसालेही लागत नाहीत. घरामध्ये जे काही अवेलेबल आहे त्याच सामानामध्ये हा पटकन तयारही होतो आणि हा खाल्ल्यानंतर पण एकदम पोट भरल्यासारखेही वाटते. आता यासोबत आपण मसाला पापड, लोणचं, दही, कोशिंबिरी काही पण खाऊ शकता किंवा जर काहीही नसेल तरी हा साधा भात जरी खाल्ला तरी पण खूप छान आणि खूपच टेस्टी लागतो. तर हा झटपट होणारा कुकरमध्ये फक्त 2 शिट्ट्या घेतल्या की तयार होणारा भात तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.